भाव मागावा देवाला, प्रेम मागावं. प्रेम मागा विठ्ठला, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेमे विण नाही समाधान, प्रेमे विण नाही नाही समाधान. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम
गात जागा गात जागा गात जागा गात जागा
गात
प्रेम
मागा विठ्ठला,
प्रेम मागा
विठ्ठला विठ्ठला
गात जागा
गात जागा
गात जागा. सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे
ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
भगवान परमात्मा प्रेमाचा भुकेला आहे. आपल्याकडेही प्रेम आहे, नाही असं नाही, पण ते प्रेम ज्या कामाला उपयोगाला आणायचं तिथं आपण आणत नाही. कारण आपल्याकडे असलेलं प्रेम केवळ आणि केवळ देवालाच अर्पण करायचंय, याच्यासाठी प्रेम दिलंय त्याने आपल्याला. पण आपण आपल्या प्रेमाचे एवढे वाटे पाडले, एवढे वाटे पाडले, देवावर प्रेम करायला आपण शिल्लकच ठेवलं नाही. काही प्रेम पत्नीवर ठेवलं, काही प्रेम मुलावर ठेवलं, काही इस्टेटवर, गाडीवर, बंगल्यावर, देवाला द्यायला शिल्लक आहे कुठं? आणि देवाची गरज आहे, आपल्याला जायचंय तिथं. संत काळीचा सोयरा तुका म्हणे विठोदरा. आपल्याला जायचंय देवाजवळ आणि देव प्रेमाशिवाय जवळ घेत नाही. थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला, थोडा इको दे, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला. वा वा. दुर्योधन को मेवा त्याग्यो. थोर प्रेमाचा भुकेला भगवंताला प्रेम पाहिजे. मीराबाईंनी प्रेम दिलं, तुकोबारायांनी प्रेम दिलं, जनाबाईंनी प्रेम दिलं म्हणून गोवऱ्या वेचल्या. माझ्या चोकोबारायांनी प्रेम दिलं म्हणून बाळणपण पत्नीचं केलं देवाने. त्याला काहीच पाहिजे नाही. तुमचं धन नको, नलगे मुक्ती धन, धन नको, काहीच नको. तो फक्त आणि फक्त प्रेमाचा भुकेला आहे. त्या दुर्योधनानं छप्पन भोग त्याच्या पुढे उपस्थित केले. छप्पन भोग, छप्पन प्रकारचे पदार्थ खायचे, व्यंजन, एकापेक्षा एक. मग देवाने तिकडे जायला पाहिजे की नाही? लात मारली भगवान परमात्म्याची. उद्धवजी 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 उद्धवजी, चलो विदुर घर जावे, चलो विदुर घर जावे.
उद्धवजी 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 उद्धवजी
चलो विदुर घर जावे,
चलो विदुर घर जावे.
बड़े बड़े मंदिर कौन काम के,
बड़े बड़े मंदिर कौन काम के,
बड़े बड़े मंदिर कौन काम के,
बड़े बड़े मंदिर कौन काम के.
भाव आदर नहीं पावे, भाव आदर नहीं पावे. उद्धवजी
चलो विदुरा घर जावे, उद्धवजी चलो विदुरा घर जावे, उद्धवजी चलो विदुरा घर जावे.
दुर्योधन को मेवा त्यागा,
दुर्योधन को मेवा
साग विदुर घर खाई,
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
अंगणीच माझ्या खेळे गे, अंगणीच माझ्या खेळे गे. वर्णन आहे. काल टीकाची घेता आळगे गोकुळच्या नारी, श्रीरंग माझा वेळा गे, श्रीरंग माझा वेळा गे,
श्रीरंग माझा वेळा गे, श्रीरंग माझा वेळा गे.
हा ब्रह्मविधीचा जनिता गे, हा ब्रह्मविधीचा जनिता गे, तुम्ही याला धरू पाहता गे, तुम्ही याला धरू पाहता गे. हा कैचा येईल हाता गे गोकुळच्या नारी, श्रीरंग माझा वेळा गे, श्रीरंग माझा वेळा गे. जुन्या याची लागी वो त्यजियले भोग, याची लागी वो केले नाना याग, याची लागी वो अष्टांगादी योग, याची लागी या विषयाचा त्याग वो. पुढे ऐका. जन्म जन्मांतरी केली हे सूचना, जन्म जन्मांतरी केली हे सूचना, जन्म जन्मांतरीची साधना. जन्म जन्म मुनी जतन कराई, अंतराम काही आवत नाही. जन्म जन्म मुनी जतन कराई, अंतराम कही आवत नाही. बोला प्रभू रामचंद्र भगवान की जय. माझे अचुडे बचुडे छकुडे गं राज रुपडे, पांघरू घाले ते कुंचडे. माझे अचुडे बचुडे छकुडे ग राज रुपडे, पांघरू घाले ते कुंचडे.
माझे अचुडे बचुडे चकुडे गराज रुपडे पांघरू घालते रुपडे. माझे अचुडे बचुडे चकुडे गराज रुपडे पांघरू घालते रुपडे.
वा हरी माझा गे सावळा,
हरी माझा गे सावळा,
पायी पैंजण वाजे खुळखुळा,
पायी पैंजण वाजे खुळखुळा.
याने भुलविल्या याने भुलविल्या गोपी बाळा. माझे अचुडे बचुडे छकुडे गराज रुपडे, पांघरू घाले ते कुंचडे. माझे अचुडे बचुडे छकुडे गराज रुपडे, पांघरू घाले ते कुंचडे.
माझे अचुडे बचुडे चकुडे गराज रुपडे पांघरू घालते रुपडे. माझे अचुडे बचुडे चकुडे गराज रुपडे पांघरू घालते रुपडे.
आवरी आवरी आपुला काना, आवरी आवरी आपुला काना, नाशिये
आमुच्या सुना, नाचिये आमुच्या सुना. आवरी आवरी आपुला काना, आवरी आवरी आपुला काना, काना काना नाचिये आमुच्या सुना, नाचिये आमुच्या सुना.
आवर तुझ्या मुलाला मोठ्याच आहे म्हणून किती दिवस सहन करायचं? आम्हाला काही घरदार आहे की नाही?
मुलबाळ आहे, पती आहे, सासू आहे, सासरे आहे, नणंद आहे, कौतुक म्हणून दोन दिवस ठीक आहे. यशोदे ऐक, आवर तुझ्या मुलाला. आवरी आवरी आपुला काना नाशिल्या आमुच्या सुना. पण यशोदा मैया म्हणते, अगं आवरी असं झालं तर काय केलं काय माझ्या मुलाने? ते तो आमुचे घराशी,
ते तो आमुचे घराशी,
धमकावी तो लेकी सुनेसी,
धमकावी तो लेकी सुनेसी,
कोठे लोणी संगमासी,
कोठे लोणी संगमासी,
न सांगता वसरे सोडी पितीसी. आवरी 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 आपुला काना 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 नाशिया
आमुच्या सुना, नाशिया आमुच्या सुना, नाशिया आमुच्या सुना.
यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग,
यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग.
बोललं तर यशोदे राग येईल तुला, आपली म्हणून सांगते, बदनामी होईल, पोरगा आवर. तुझ्या कृष्णाला कानाला काहीतरी सांग ना, तुला येईल राग.
यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग.
आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी आल्या
आल्या आल्या पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी.
एकनाथ महाराज वर्णन करतात, पाच जणी होत्या, पाचच जणी नव्हत्या, मागे भरपूर होत्या. पुढं होती एक जण, एक नंबर. कशी होती एक नंबर? पहिले गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
पहिले गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
पहिले गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
पहिले गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत.
हो गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात.
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात.
हो गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात.
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात.
मंथन करिता होती रात.
मंथन करिता होती रात.
धनुनी कृष्णाचा हात, धनुनी कृष्णाचा हात. आईशा आल्या पाच गवळणी.
आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या आल्या आल्या
आल्या आल्या आल्या पाच गवळणी.
हातामध्ये काठी
हातामध्ये हातामध्ये काठी खांद्यावरी कांबळी. हातामध्ये काठी हातामध्ये काठी खांद्यावरी
कांबळी. हातामध्ये काठी हातामध्ये काठी.
चारितसे धेनू चारितसे धेनू चारितसे धेनू सावळा सावळा जग जेठी. राधे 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 मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी राधे राधे
राधे मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी.
छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. हो कालले धवली गाय व्याली, अरे कालले धवली गाय व्याली. बोबड्या होता तो त्यासोबत. तिचा किलवत ले लय लय गोल झाला. बोबडा होता किलवत खरूस. तिचा किलवत ले लय लय गोल झाला. आणि तो वाटला म्हणे सर्वांना. आणि मी गरीब गरीब म्हणून आम्हाला मी गरीब ले मी गरीब ले म्हणून तो नासा दिला. कितना थांबाला आपल्या गाई आम्ही घालाची जातो भाई. कितना थांबाला आपल्या गाई आम्ही घालाची जातो भाई. हरे राम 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 सीता राम राम राम. बोला.
राम
सर्वांनी म्हणायचं टाळी वाजवून.
राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 राम.
सर्वांनी म्हणा. हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
ओ हरे राम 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 राम.
हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम राम सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम राम सीता राम राम.
हे हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम
राम राम सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम.
गोड असं आयोजन आपण सर्व.